नमस्कार मित्रांनो, M P S C factory या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज आपण जाणून घेणार आहोत पुणे जिल्ह्याबद्दल संपूर्ण माहिती. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून पुणे जिल्ह्याबद्दल संपूर्ण माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. मुळामुठा नदीच्या काठावर वसलेले पुणे शहर हे विद्येचे माहेरघर म्हणून प्रसिद्ध आहे. मित्रांनो, पुणे जिल्ह्यात एकूण चौदा तालुके आहेत. ते कोणते ते आपण जाणून घेऊया. एक नंबर पुणे शहर, दोन नंबर पुरंदर, तीन नंबर आंबेगाव, चार नंबर इंदापूर, पाच नंबर बारामती, सहा नंबर भोर, सात नंबर हवेली, आठ नंबर खेड, नऊ नंबर जुन्नर, दहा नंबर शिरूर, अकरा नंबर दौंड, बारा नंबर वेल्हे, तेरा नंबर मुळशी व चौदा नंबर मावळ. मित्रांनो, पुणे जिल्ह्यात खडकी देहू रोड येथे संरक्षण साहित्य निर्मितीचा कारखाना आहे. तसेच मुंढवा येथे कागदगिरणी आहे. पिंपरी येथे हिंदुस्तान अँटीबायोटिक्स हा औषध निर्मितीचा कारखा कारखाना आहे. मित्रांनो, तळेगाव दाभाडे येथे काच उद्योग आहे. त्याचबरोबर पुणे शहरात शनिवारवाडा, लाल महल या ऐतिहासिक वास्तूसह सारसबाग व पर्वती टेकडी हे पर्यटन स्थळे देखील प्रसिद्ध आहे. मित्रांनो, पुणे शहरातील पुणे विद्यापीठाला पूर्वेकडील ऑक्सफर्ड असे म्हणतात. येथे राज्यातील तसे देशातील आणि विदेशातील मुले देखील शिक्षण घेण्यासाठी येतात. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेले भीमाशंकर हे महादेवाचे पुरातन मंदिर पुणे जिल्ह्यात आहे. भीमाशंकर येथे अभयारण्य देखील आहे. पुरंदर तालुक्यातील जेजुरी हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत खंडोबाचे मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रातील अष्टविनायकापैकी पाच गणपती पुणे जिल्ह्यातील पुणे जिल्ह्यातील आहेत. मित्रांनो, त्याबरोबर हवेली तालुक्यातील देहू हे गाव जगद्गुरू तुकोबारायांची जन्मभूमी आहे. तसेच संत ज्ञानेश्वरांनी समाधी घेतलेले आळंदी हे गाव देखील पुणे जिल्ह्यातच आहे. मित्रांनो, शिरूर तालुक्यातील वडू या गावी संभाजी महाराजांची समाधी आहे. मित्रांनो, ही झाली पुणे जिल्ह्याबद्दलची माहिती. मित्रांनो, त्याचबरोबर आपण या जिल्ह्याबद्दल येणारे प्रश्न देखील घेणार आहोत. प्रश्न पहिला, पूर्वेकडील ऑक्सफर्ड कोणत्या शहराला म्हणतात? मित्रांनो, याचे ऑप्शन आहेत अ औरंगाबाद, ब पुणे, क नागपूर, ड मुंबई. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ब पुणे. पुढील प्रश्न, संत ज्ञानेश्वरांची समाधी कोठे आहे? मित्रांनो, या प्रश्नाचे ऑप्शन आहेत अ आळंदी, ब देहू, क वडू, ड जेजुरी. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे अ आळंदी. पुढील प्रश्न, संरक्षण साहित्य निर्मितीचा कारखाना कोठे आहे? मित्रांनो, या प्रश्नाचे ऑप्शन आहेत अ खडकी, ब देहू, क आळंदी, ड जेजुरी. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे अ खडकी. पुढील प्रश्न, मुळा मुठा नदीवर काठावर कोणते शहर वसले आहे? मित्रांनो, या प्रश्नाचे ऑप्शन आहेत अ पुणे, ब मुंबई, क ठाणे, ड नागपूर. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे अ पुणे. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट करून कळवा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.